नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्राजक्ता माळी तिच्या प्रोफेशनल आयुष्यासोबतच वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असते. प्राजक्ताचा मोठा चाहता वर्ग सुद्धा आहे. प्राजक्ता लग्न कधी करणार याबद्दलची उत्सुकता तिच्या चाहत्यांना आहे. अशातच एका जुना मुलाखती दरम्यान प्राजक्ताने तिच्या क्रश बद्दल सांगितलं होतं. तिला त्याच्यासोबत लग्न करण्याची इच्छा होती असंही अभिनेत्रीने सांगितलेलं. प्राजक्ताला तुझा पहिला सेलिब्रिटी क्रश कोण असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर प्राजक्ता म्हणाली की मला सलमान खान आवडायचा. मी अगदीच लहान होते, 2-3 वर्षाची. माझ्या आतेभावाचा तो खूप आवडता हिरो होता. त्याने मला शिकवलं होतं आणि मी म्हणायचे की मला सलमान खान सोबत लग्न करायचं असं प्राजक्ताने सांगितलेलं. त्याच मुलाखती दरम्यान प्राजक्ताने वैभव तत्ववादी तिला आवडायचा असंही अभिनेत्रीने सांगितलं आहे. कॉफी आणि बरंच काही हा सिनेमा पाहिल्यानंतर तिला वैभव आवडायला लागला असं प्राजक्ताने सांगितलं. वैभव आणि प्राजक्ताने एका सिनेमात एकत्र काम सुद्धा केलं, त्यामुळे त्यांच्यात मैत्री झाली. आता वैभव तिचा क्रश नाहीये असं प्राजक्ताने सांगितलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिची जोडी कोणासोबत आवडेल कमेंट करून नक्की कळवा.